हाय मित्रांनो, काय चाललंय, कसं आहे? पाऊस चालू आहे इकडे लातूरमध्ये थोडं थोडं. तुमच्याकडे कसं आहे? बारीक बारीक थेंब चालू आहे सकाळपासून. आता बायडी शाळेहून आली आमची आणि मेहंदी काढाली तिच्या मोठ्या मम्मीच्या हातावर. बायडी, काय करायलीस हातावर?
डिझाईन काढायला.
कशाची डिझाईन काढलीस?
फुलाची.
हा?
फुलाची.
फुलाची? तुला येते का मेहंदी काढायला? तर मित्रांनो, बायडी बघा हो का, चॉकलेट खात खात डिझाईन काढलेली बघा हो का.
शिकला.
बायडी, कितीला आहेस तू?
दुसरी.
दुसरीला आहे. दात पडून गेलेत, उंदरानं घेऊन गेले दात तिचे. दाखव किती राहिलेत आता. उंदरानं नेले खालचे दात?
नाही.
हा?
नाही.
मग काय, जोरात बोल की.
नाही.
मग काय झाले मग?
पडल्यात.
तूच खाऊन टाकलीस?
नाही.
तर बघा, तिनं दात तिचे खाऊन टाकून दिली तिनं, उंदरं नेले नाहीत म्हणून. हम्म. अशा पद्धतीचा का तिचा कार्यक्रम चालू आहे. मेहंदी काय काय काढली काय नाही, कोणची डिझाईन आहे की, कोणती डिझाईन म्हणतात त्याला?
फुलाची.
फुलाची डिझाईन चालू आहे म्हण. मस्त डिझाईन काढलेली बायडी. आता बायडी मोठी आर्टिस्ट होणार आहे म्हणून. काय बनायचं आहे तुला? मेहंदी डिझायनर?
नाही.
हा?
डॉक्टर.
डॉक्टर बनायचा?
हो.
का दात बसून घ्यायचे आहेत का डॉक्टर म्हणून तुझे पडलेले?
नाही.
हा?
नाही.
नाही? मग कशाचा डॉक्टर बनणार आहेस?
डोळ्याचे.
डोळ्याची?
हम्म.
कोणाचे डोळे नीट करायचे आहेत तुला?
कोणाची बी करतो.
हा?
कोणाची बी करतो.
मग डोळ्याचंच कसं काय बनायचं आहे? काहीतरी असेल की काहीतरी डोळ्याचं डॉक्टर बनण्याच्या मागे कारण. हा?
माझ्या भावाचे नीट करतो.
कोणाचे?
भावाचे.
त्याच्या डोळ्याला काय झाले?
लाल होऊन गेल्यात म्हणून.
हा?
मोबाईल बघून.
मोबाईल बघून खराब झालेत?
हम्म.
असं का? तर बघा, बायडी डोळे मोबाईल बघून खराब झालेले डोळे नीट करण्यासाठी डॉक्टर बनणार आहे म्हणून. डोळ्याचा डॉक्टर, डोळ्याचे डॉक्टर बनणार आहे म्हणून. आणि मेहंदी काढाली, अभ्यास करायलीस की?
करायला.
हा?
पेपर चालू आहेत.
काय चालू आहे?
पेपर.
कशाचे पेपर चालू आहेत?
आज कम्प्युटर आणि व्हॅल्यू एज्युकेशन आणि GKचं होतं.
हा.
आज कम्प्युटर, व्हॅल्यू एज्युकेशन आणि GKचं होतं.
हां, मग कसं गेले?
आता उद्या आर्ट आहे.
उद्या?
आर्ट आहे.
आर्ट?
ड्रॉइंग करायचं आहे.
ड्रॉइंग आहे.
हम्म.
मग कसे गेले पेपर?
काय?
पेपर कसे गेले? हार्ड गेले की काय उगा असे नॉर्मल सोपे गेले?
सोपे गेला ते अख्ख्या.
हां, पास होतीस की मग?
माहित नाही आता.
हा?
माहित नाही मला.
कसं काय माहित नाही? आता डॉक्टर होणारी पोरगी आता माहित नाही म्हणल्यावर कसं होईल?
सांगलेच नाहीत मॅडम.
कसं काय सांगाय नाही? तर मित्रांनो, मग कसं काय चाललं तुमचं, काय नाही? पावसामुळं थंड झालं वातावरण एकदम. घरामध्ये बसून आहो का तुम्ही? कुठं आहो काय नाही, जरा कमेंट्समध्ये सांगा. कुठं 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 रील्स चालली काय नाही ते, आहे का नाही बायड्या? हं? बायडीला बी रील्स बनवायचे आहेत म्हणून आमच्या. TV बघायला, TV बघणं चालू आहे. इकडे झोपा चालू आहेत. हे अजिंक्य कांबळे मोबाईल बघत, चष्मा लावून मोबाईल बघला. तिकडे एक मुलगी झोपून आहे आमची दीदी.
अशीच.
आणि ही आमची बायडी. तर मित्रांनो, बायडीची मेहंदी काढायची पूर्ण झाली फायनली. तर बघा डिझाईन हो का कशी काढली काय नाही आणि कमेंट्समध्ये सांगा कशी आहे, आहे का नाही बायडी? हां, आणि जर चांगली असेल तर बायडीला चांगली म्हणून कमेंट आली तर बायडीला एक फर्स्ट क्लास फ्यूज कॅडबरी मिळेल. नाही जर खराब जर आहे म्हणलं तर मग काहीच मिळणार नाही. मग कमेंटमध्ये नक्की सांगा. हां, ओके बायडी. हां, म्हण की, सांग की, म्हण असं चांगली आहे म्हणून सांगा म्हणा.
चांगली आहे का सांगा.